झालेला वस्ताद ज्ञानेश्वर शिंदे यांचा पट्टा. थोड्याच वेळात आपण ज्या कुस्तीची आतुरतेने वाट बघत होतो अशी एक लाख अकरा हजार रुपये इनामाची कुस्ती थोड्याच वेळात लागणार आहे. तरी सर्व तरी बाळूभाऊ मोडके आणि लसूण भागवत पैलवान आपण वॉर्मअप करून घ्यायचा आहे. बराच वेळ होत चाललेला आहे, जवळजवळ आठ वाजून चाळीस मिनिटं झालेली आहे.
कुस्त्या सकाळी पाच वाजेपर्यंत चालणार आहे, पहाटे पाच वाजेपर्यंत.
हो, पहाटे अच्छा
सगळ्यांना जेवण ठेवलेलं, काळजी करू नका,
आम्हाला इथं गोधडे आणून ठेवला झोपायला.
झोपायचे नाही, सारखं बोलत राहायचं. चांगले रतन, चांगले पैलवान.
हो, तिकडे कुस्ती झाली आहे बघा. वा, नितीन वेजेकर विजय झालेला आहे.
नितीन नितीन
वस्ताद ज्ञानेश्वर शिंदे यांचा पट्टा आणि कौतुकाची थाप मारले बघा अण्णांनी. नितीन भाऊ,
दोन हजार रुपये द्या नितीनला.
हो इकडं आता ज्याची ताकद त्याचाच केक वाटणार आहे. वा, काय कुस्ती चालली आहे बघा, डोळ्याचं पारणं फेडणारे. हो, टांग्यावर विजय झाला बघा, टांग्यावर. वा, मालेगावचा पैलवान विजय झाला.
मालेगावचा पैलवान शेख अतिशय मला तो बोलला होता, अण्णा माझी कोणाची कुस्ती लावा. अतिशय चांगला खेळ करतोय.
वा, बोला कशा चाले त्याची वंदावी पाले.
शेखसाठी टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा टाळ्या. वा, काय कुस्ती केली आहे.
त्याला दोन हजार रुपये द्या, दोन हजार रुपये द्या.
अतिशय नेत्रदीपक अशी कुस्ती, डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती.
वैभव वाघे बरोबर पोलीस मध्ये दिल्ली पोलीसचा हे अरे तू काय मारायला निघाला का त्याच्याबरोबर? विकास मोरे याला दोन हजार रुपये, बरं तीन हजार रुपये तो बाळून मिळेल त्याला.
विकास मोरे काळवान उंचीचं आभाळाला गवसणी घालणारा.
सार्थक
विकी मोरे सत्त्याण्णव किलो वजनी गटामधून कांस्य पदकाचा मानकरी महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान येतो.
हा वा, काय कुस्ती जोडल्या. स्वराज पाटील काळ्या रांगेमध्ये लढतोय आणि त्याचा प्रतिस्पर्धी अण्णा या मागच्या पैलवानाचं नाव सांगा, त्याचाही नामोल्लेख करा.
रोशन निफाड कारखाना.
वा, स्वराज पाटील सिन्नर,
खेरवाडी खेरवाडी स्वराज पाटील खेरवाडी.
स्वराज पाटील खैरवाडीचा पैलवान. एक तगडी कुस्ती आखाड्यात लागली बघा.
ठीक आहे, चला चला चला. ए बाजूला सार्थक इकडे.
शालन पोळ्या करू नको आव. तिला पोळ्या करू नको, चपात्याच कर मग.
हा, एक तगडी कुस्ती लागली.
सार्थक नागरेला पाच हजार रुपये. पिंपळगाव बावला
सार्थक नागरे ऑलिम्पिक वीर खांजबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती मैदान झालं.
अतिशय
टांग वा, स्वराज पाटील टांगडावर विजय झालेला.
स्वराज पाटील विजयी झालेले आहेत.
डोळ्याची पापणी लावती ना लावती कुस्तीचा निकाल लागलेला आहे.
स्वराज पाटीलला तीन हजार रुपये द्या.
ज्यांनी पाहिलं ते भाग्यवान, ज्यांनी नाही पाहिलं ते मारा गप्पा. स्वराज पाटील नाशिक जिल्ह्याचं उभरतं नेतृत्व भावी महाराष्ट्र केसरीकडे वाटचाल करतोय स्वराज पाटील.
गौरव चल, दोघं करा, दोघं करा. चल चल काढ दोघं कुठे. चला फुलमाळी या. दत्ता कळसकर पंधराशे रुपये. चला गोरख गोगने सिन्नर, विजय गवळी मालेगाव. चला दोन्ही जुने पैलवान आहेत, दोघांची
सिन्नर आणि मालेगाव. डोक्याचा विमानतळ केलेला पैलवान सिन्नरचा आहे आणि त्याच तोला मोलाचा काळी कॅप लावलेला मालेगावचा. दोन्ही जुने आणि जाणते पैलवान आहे.
ए भाऊ येतील ते तिथे जाऊन चल
कुस्तीमधील त्यांना सर्वच माहित आहे.
चल. पंधरा हजार रुपये. अरे पंधराशे रुपये ठेवले, खेळ तुझ्याशी तू. आले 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 आले
एक तगडी एक कुस्ती आखाड्यामध्ये चालली आहे. मालेगाव विरुद्ध सिन्नर. काळी जांग घातलेला, दोन्ही पायाला व्हाईट नी कॅप लावलेला, डोक्यात विमानतळ केलेला असा हा सिन्नरचा पैलवान आणि गोरख घोंगडे त्याचं नाव आणि त्याच तोला मोलाचा सोनू पैलवान मालेगावचा. अशी कुस्ती आखाड्यात लागली आहे.
आले ना अजून घरी? नऊ वाजले ना. हो ना, मग कुठं आहे?
सार्थक नागरे पाच हजार रुपये. वैभव नागरे बरोबर पैलवान त्याला दीड हजार रुपये.
म्हणजे ऑटोत गेलेच ना अजून?
जुना पैलवान आहे, एक मैत्रीच्या नात्यात दोघं करा. चला गवळी गवळी तू कर
अजून ऑटोच कसं काय नाही बसला?
तिथे लावू.
मी आल तिथं नेमकाच तिथून निघला होता, म्हणजे मग लांब पाय पाय लागते.
चला वा, करा कपडे, चला. दीड हजार तुम्ही पुस्तक करा.
हा देवीदास टेकनर आतमध्ये आलेला आहे. त्याचा प्रतिस्पर्धी कोण आहे त्याने आतमध्ये यावं.
त्याच्याबरोबर
हा सचिन भाऊ, काय नाव आहे?
नाही.
महेंद्र लाड कुठला आहे?
जाण काय पारे त्याच्यावर.
नाशिक. महेंद्र लाड ब्ल्यू जांग घातलेला हात वर करा. देवीदास टेकनर काळी जांग घातलेला हात वर करा.
कुठून लाईव्ह आहे म्हणतात?
हा.
कुठून लाईव्ह आहे म्हणतात?
देवीदास टेकनर दोन हजार एकवीस ला
नाशिकवरून आहे दादा लाईव्ह.
जे महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन झालं त्यामध्ये कांस्य पदक विजेता आहे.
आम्ही सातव्या मजल्यावर खाली कबड्डी चालू आहे. अरे अरे कोण आले?
महेंद्रलाल दांडेकर
पैलवान नारायण मारकड आतमध्ये यावा.
बापा झाला बापा रे बापा.
दोघांची या ठिकाणी अतिशय चांगली कुस्ती. मार्तंडचा हा
नाशिकवरून आहे आम्ही, सातव्या मजल्यावर आहे म्हणून ती वरतून दाखवा लागली तुम्हाला बघा.
चांगला मुलगा आहे,
कांस्य पदक विजेता आहे, कांस्य पदक विजेता महाराष्ट्र चॅम्पियन.
मग ते सारखं ते आणलं वांगे संभार आणलं.
तर या दोघांची या ठिकाणी सुंदर अशी कुस्ती होणार आहे.
ते संभार धुवायचा आणि पन्नीत ठेवायचा तेव्हा ते कापून
आपण सगळ्यांनी त्यांच्यासाठी काय
ते मार प्यायला लागा लागलं त्याला, मग तर हात लावा लागले नाही.
वा, एक तगडी कुस्ती आखाड्यात जोडली बघा.
गरम झालं नाही.
लाड पैलवान आणि टेकनर पैलवान अशी कुस्ती आहे.
बंद आहे.
महेंद्र लाड ब्ल्यू जांग घालून लढतोय आणि देवीदास टेकनर
आणि ते बी वरती याच्यात ठेवता, डायरेक्ट खाली याच्यात ठेवायचं हे असं चांगलं.
त्या तरी बी झाली ते खालचं पाहिजे तर तुला चार कोपऱ्यात
ब्लॅक जांग घालून लढतोय. अशी कुस्ती आखाड्यात लागली आहे. वा,
अहो बिचारे हेच आहे हो ते.
सलाम्या जडलेला आहे.
हे सगळ्यात महाग आहे.
ते बी खालचं झाकण म्हणलं मी.
दोघांनी एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घ्यायला सुरुवात केलेली आहे.
खालचं झाकण नाही, हे सगळ्यात महाग आहे. हे लोक हे आणत नाही, ते भेटत नाही लोकांना.
लाट पडला नाही रे.
हम्म.
महेंद्र लाड कुठल्या तालमीचा?
दांडेकर.
दांडेकर तालमीचा. आणि देवीदास टेकनर
द्या द्या चमचा दे रे चष्मा.
कुस्तीचं बाळकडू पाजलं युवराज केने राजू मोरे यांनी आणि आता सराव करतोय
जेवण गिवणं कर, रातभर काढायचं, रातभर राहिले.
पाच वाजले.
पुण्याला.
हो.
त्याची माती झाली का?
आले की त्याच्यातच पिसं झालं माझ्या आले.
म्हणलं होतं लाईटी नाही त्याचं नटून थटून जणू
हा जोरात खाली बरोबर झालेला पैलवान.
नको नको.
सगळं माटीत गेंडाची.
नाही नाही, अंगावर कोणी येऊ शकतो.
काय रे?
तुझं काय
हो इकडं हो बच गयो. अण्णा आपणही जरा सबरीने घ्यावा. हो पुन्हा एकदा
चांगलं आहे.
ए अरे गबस,
काय इथं अर्धच.
मध्ये बोलू नका.
आखाड्याच्या डाव्या बाजूला आवाज यायला लागलाय. मोहिलावरती पकड घेण्यासाठी देवीदास टेकनर उत्सुक झाला होता.
सार्थक नागरेला जोड मिळाला नाही तर त्याचा सत्कार होईल.
आता आज आला नाही अरे मला हे करायला न्यायला हे करू दरवाजा.
सार्थक नागरे.
त्याला भूक लागली म्हणलं, मग माझ्या तयार झाली, मग आले लाईव्ह तिकडे.
सार्थक नागरे पिंपळगाव बहुल्याचा पैलवान आहे, सराव करतो बलकवडे व्यायामशाळा भगुरा.
हो, इकडे लढायला. पाच वाजले होते.
ऑलिम्पिक वीर खासबा जाधव महाराष्ट्र राज्याच्या जेव्हा कुस्त्या झाल्या
पाच वाजले होते, जेवण करायचं मग काढायचं.
किती वाजलो?
पाच वाजले.
त्यामध्ये तो कांस्य पदकाचा मानकरी आहे.
सात वाजले.
हो.
मग आठ नऊ वाजा लागले ना.
नाव त्याचं सार्थक नागरे.
ते लाईव्ह अपलोड कर,
एक म्हणलं तर बाप्पा लेकराला करू.
खाऊ.
नाही तर जाईल ती.
इकडं भालेगावच्या
दोन
काय झालं?
पैलवानानं सिन्नरच्या पैलवानाच्या
टक्के चार्जिंग राहिली, अपलोड करून ठेवा टाक.
कसं करू करू का?
मानेचा कस काढायचं काम चालू केलंय.
हा.
हॅलो.